प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये हा फ्लॅट असणार आहे. हा बघा, याचा असला लिव्हिंग रूम. जवळजवळ तेरा बाय दहाच्या साईजमध्ये तुम्हाला लिव्हिंग रूम मिळणार आहे. सोबतच तुम्हाला बघू शकता की मोठी अशी French window wall to wall तुम्हाला इथे मिळणार आहे. बाहेरचा जर व्ह्यू बघितला तर बघू शकता तुम्ही, प्रॉपर तिथं अटल सेतूचा व्ह्यू दिसतोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनल Shubh Real Estateवर. तर आज आपण आलेलो आहोत लोकेशन उलवे नवी मुंबई इथे एक जी प्लस सेवन बिल्डिंगमध्ये वन बी एच के बघण्यासाठी, ज्याची ओसी आपल्याला नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे आतापासून एक दोन महिन्यामध्ये ओसी वगैरे याची मिळून जाईल. एकदम चांगल्या क्वालिटीची आपल्याला बिल्डिंग मिळत आहे इथे आणि स्टेशन पासून फक्त पाच मिनिटं वॉकिंग डिस्टन्समध्ये ही बिल्डिंग असणार आहे. नवीन प्रोजेक्ट आहे, तशी रेरा अप्रूव्ड आहे. इथे जर का तुम्हाला फ्लॅट घ्यायचा असेल तर सर्व बँकांकडून इथं तुम्हाला लोन पॉसिबल होणार आहे. ह्या फ्लॅटमधून जो काही तुम्हाला व्ह्यू मिळणार आहे तो प्रॉपर ओपन व्ह्यू, अटल सेतूचा व्ह्यू भेटणार आहे. आणि तसेच या फ्लॅटचा जर वास्तूबद्दल बोलायचं झालं तर प्रॉपर आपल्याला ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये हा फ्लॅट मिळतोय. तर चला, हा फ्लॅटचा एरिया वगैरे बघून घेऊया. त्याच्या अगोदर तुम्हाला लॉबी वगैरे मी दाखवून देतो की याची लॉबी वगैरे कशी असणार आहे. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया. हा बघू शकता, हा आहे आपला पार्किंगचा एरिया. त्या बाजूला पण पार्किंगचा एरिया बाकी आहे. इथं पण बघू शकता तुम्ही, एक पझल पार्किंग वगैरे तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर हा बघा, हा आहे तुमचा लॉबीचा एरिया. ही तुमची लिफ्ट असणार आहे, तिथे तुमचा स्टेअरकेस आणि खाली तुमचा मीटर रूम किंवा वॉचमॅनची वगैरे रूम येईल याच्यामध्ये. तर चला, आपण वरती जाऊन एकदा फ्लॅट बघूया. हा आहे आपल्या फ्लॅटच्या बाहेरचा पॅसेज. इथे बघू शकता तुम्ही, स्टेअरकेस दिलेला आहे, इथं लिफ्ट आहे आणि एका फ्लोअरवर तुम्हाला पाच फ्लॅट बघायला भेटणार आहेत. हे बघा, तर व्हेंटिलेशनसाठी पण तुम्हाला एक विंडो दिलेली आहे, ही इथं बघू शकता तुम्ही. हा बघा, हा आहे आपल्याकडे फ्लॅट सेलसाठी सध्या. प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये हा फ्लॅट असणार आहे. हा बघा, याचा असला लिव्हिंग रूम. जवळजवळ तेरा बाय दहाच्या साईजमध्ये तुम्हाला लिव्हिंग रूम मिळणार आहे. सोबतच तुम्हाला बघू शकता की मोठी अशी French window wall to wall तुम्हाला इथे मिळणार आहे. बाहेरचा जर व्ह्यू बघितला तर बघू शकता तुम्ही, प्रॉपर तिथं अटल सेतूचा व्ह्यू दिसतोय. हे बघा, प्रॉपर इथं एक चांगला असा व्ह्यू तुम्हाला मिळतोय ओपन व्ह्यूमध्ये. आणि हा असणार तुमचा लिव्हिंग रूमचा एरिया. इथं तुम्हाला टी व्हीसाठी युनिट दिलेला आहे आणि तुमचा इथं तुम्ही एल टाईप सोफा इथं वगैरे ॲडजस्ट करू शकता या बाजूला. तसेच तुमचा जो काही डायनिंग टेबल असेल तर तुम्ही या साईडला फोल्डिंगवाला ठेवू शकता. त्याच्यामुळे तुमची जी काय स्पेस तुमचा वाचेल, अडथळा वगैरे येणार नाही तुमच्या डायनिंग टेबलमुळे लिव्हिंग रूममध्ये. तर हा होता एक लिव्हिंग रूमचा एरिया. त्याच्यानंतर पुढे जातोय तर तुम्हाला इथे सिंगल टॉयलेट बाथरूम मिळतोय. हे बघा, बीम लेवलपर्यंत तुम्हाला इथं टाईल्स बघायला मिळणार आहे. इथे फिटिंग्स होणार आहे बाकी आहे, तो ब्रँडेड फिटिंग इथं पण असणार आहे. डब्ल्यू सी एरिया तुमचा इथं दिलेला आहे आणि तुमची व्हेंटिलेशनसाठी विंडो इथं दिलेली आहे. तुमच्या शॉवरचा एरिया इथं दिलेला आहे आणि गिझरचा एरिया तुमचा इथं आलेला आहे. आणि ते एक छोटासा बेसिन सुद्धा देणार आहे, ते त्याची सुद्धा फिटिंग्स बाकी आहे. त्याची इथं बघा तुम्ही, ब्राऊन फिनिशमध्ये तुम्हाला इथं अशी अँटीस्किड टाईल्स वगैरे मिळणार आहे. तर हा होता तुमचा टॉयलेट बाथरूमचा एरिया. त्याच्यानंतर थोडा बाजूला जातो आपल्या समोरच, तर तुम्हाला मिळतो जवळजवळ आठ बाय सहाच्या साईजमध्ये किचनचा एरिया. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, तुम्हाला ग्रेनाइट टॉपमध्ये एक चांगल्या फिनिशचा तुम्हाला प्लॅटफॉर्म दिलेला आहे, सिंगल प्लॅटफॉर्म. त्याच्या समोर बघतोय तर आपल्याला सिंकची साईज जी काय ती डिसेंट भेटणार आहे. ॲक्वागार्डसाठी आपल्याला इथे पॉईंट दिला आहे. एक्झॉस्ट फॅनसाठी ते बघू शकता तुम्ही, इथं पॉईंट दिलेला आहे, इथं पण तुम्ही बसवू शकता. एक छोटीशी तुम्हाला किचनमध्ये विंडो दिलेली आहे.
इथनं पण जर तुम्ही का व्ह्यू बघता तर हे बघा, अटल सेतूचा तुम्ही प्रॉपर इथनं व्ह्यू बघू शकता. आणि हे आपल्या लिव्हिंग रूमची इथं विंडो तुम्हाला दिसते. इथं पण तुम्हाला बघू शकता की तुम्हाला बीम लेवल पर्यंत तुम्हाला इथं टाईल्स वगैरे बघायला मिळणार आहे. तसेच फ्रीजसाठी बघा तुम्हाला अलॉटेड इथं पॉईंट दिलेला आहे, तर तुम्ही इथं तुमचा फ्रीज वगैरे ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला बेसिनकडे जाण्यासाठी तुम्हाला अडचण वगैरे होणार नाही. इथं तुमचा प्रॉपर फ्रीज वगैरे बसून जाईल. इथं बघू शकता तुम्ही चार कंपार्टमेंट दिलेले आहेत, तर त्यानुसार तुम्ही तुमचा मॉड्युलर किचन सुद्धा इथं तुम्ही सेट करू शकता. तर हा होता एक म्हणजे मोठ्या साईजचाच आपण बोलू शकतो किचनचा एरिया आहे वन बी एच केच्या मानाने. त्याच्यानंतर थोडा पुढे जातोय तर बघू शकता हा आहे तुमचा बेडरूमचा एरिया. पूर्ण फ्लॅटची तुम्हाला एम सी बीचा एरिया इथं दिलेला आहे. जे काही बटन्सची क्वालिटी वगैरे आहे ते एक चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला इथे बटन्स वगैरे स्विच दिलेले आहेत. तर चला पुढे जाऊया. तर हा बघा आहे तुमचा बेडरूमचा एरिया. जवळजवळ दहा बाय दहाच्या साईजमध्ये अप्रॉक्स तुम्हाला इथं बेडरूमचा एरिया मिळतोय. आणि तसेच तुम्हाला बघू शकता की French window almost wall to wall मिळते. इथनं पण जर व्ह्यू बघायचा आला तर तुम्हाला सेम अटल सेतूचा बघा ओपन व्ह्यू इथनं पण मिळणार आहे. एक चांगल्या प्रकारे तुम्हाला इथनं ओपन व्ह्यू मिळतोय या साईडनं. आणि तुम्ही बघू शकता की तुम्ही इथं तुमचा बेड जर या बाजूला जर सेट केला तुम्ही तर तुमचा वॉर्डरोबला तिकडे किंवा इकडे पण तुमचा वॉर्डरोब वगैरे राहू शकते. इतकी जागा तुम्हाला इथं दिलेली आहे. एसीसाठी पण बघू शकता इथं तुम्हाला डेडिकेटेड पॉईंट वगैरे दिलेला आहे. तर तुम्ही एसीसाठी फक्त तुमची कोर कटिंग बाकी आहे, नंतर तुम्ही एसी वगैरे इथं अशी सेट करू शकता. तर हा होता एक वन बी एच के ज्याचा एरिया असणार आहे जवळजवळ चारशेच्या आसपास कार्पेट एरिया असणार आहे याचा, साडेसातशेच्या आसपास याचा बिल्टअप एरिया असणार आहे. तर एकदा फ्लॅट एकदा बघून घेऊया आपण, त्यानंतर याच्या नियर बाय एरिया आणि याच्या प्राइसिंग बद्दल आपण बोलूया. तर याच्या नियर बाय एरियामध्ये खारकोपर स्टेशन तुम्हाला इथनं मिळणार आहे वॉकिंग डिस्टन्स पाच मिनिटामध्ये. तसेच तुम्हाला इथं बस स्टॉप पण सेम डिस्टन्समध्ये आणि ऑटो स्टॉप पण तुम्हाला सेम डिस्टन्समध्ये मिळणार आहे. तसेच इथं डीमार्ट रेडी तुमच्या बिल्डिंगपासून पाच मिनिटं ड्राईव्ह डिस्टन्सवर असणार आहे. आणि तसेच तुमचे जे काही स्कूल हॉस्पिटल्स वगैरे असतील तुमचे शंभर ते दोनशे मीटरच्या रेडियसमध्ये तुम्हाला मिळून जातील. जवळच जो काही अटल सेतू आहे जो की नवी मुंबईमध्ये कनेक्ट करतोय मुंबईला, तर इथनं तुमच्या बिल्डिंगपासून हार्डली पाच ते दहा मिनिटं ड्राईव्ह डिस्टन्समध्ये अटल सेतू असणार आहे. कारण इथनं जो कमी सध्या तुम्हाला व्ह्यू दाखवतोय तिकडनं सध्या येण्या जाण्यासाठी सध्या ऑप्शन्स ओपन नाही आहेत, ते तुम्हाला सेक्टर आठ मधूनच जायला लागेल. त्याच्यामुळे पाच ते दहा मिनिटं ड्राईव्ह डिस्टन्स इथनं तुम्ही पकडून चाला. त्याच्यानंतर दिबा पाटील नवी मुंबई इंटरनॅशनल बिल्डिंग पासून दहा ते पंधरा मिनिटं ड्राईव्ह डिस्टन्समध्ये तुमचा असणार आहे. या फ्लॅटचा एरिया होता वन बी एच केचा जवळजवळ चारशेच्या आसपास. तर या फ्लॅटची प्राइसिंग आहे पन्नास लाख ऑल इन्क्लुझिव्ह. हा फ्लॅट होता आपला विदाऊट बाल्कनीमध्ये आणि याच्यामध्ये दोन ऑप्शन्स अवेलेबल आहेत, विदाऊट बाल्कनी आणि विथ बाल्कनी. विथ बाल्कनीची प्राइसिंग असणार आहे, तो फ्लॅट थोडासा मोठा असणार आहे याच्यापेक्षा, त्याची प्राइसिंग असणार आहे अठ्ठावन्न लाख ऑल इन्क्लुझिव्ह मध्ये. जी प्लस सेव्हनची बिल्डिंग आहे, याची ओसी जवळजवळ दोन महिन्याच्या आसपास येणार आहे, म्हणजे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत याची ओसी वगैरे मिळून जाईल. बिल्डिंग एकदम बाहेर पण छान आहे, आतमध्ये पण तुम्ही बघू शकता की क्वालिटी ऑफ कन्स्ट्रक्शन आपल्याला दिलेले आहे. तर फ्लॅट जर आवडला असेल तर दिलेल्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्हिजिट करू शकता. धन्यवाद.